एकटेपणाचं सत्य. एका गावात एक तरुण भक्त राहायचा. त्याच्या आयुष्यात खूप बदल झाले होते. कुटुंबातील काही लोकांशी त्याचे पटत नव्हते, मित्र वेगळ्या मार्गावर गेले होते आणि त्याला असं वाटत होतं की जगात तो एकटाच आहे. तो स्वामी समर्थांच्या पादुकांसमोर बसला आणि रडत म्हणाला, स्वामी, मला कोणी समजत नाही. लोकांच्या गर्दीत असलो तरी माझं मन रिकामं वाटतं. मला असं वाटतं की मी निराधार, एकटा आहे. काय करू स्वामी? स्वामी शांतपणे त्याचं बोलणं ऐकत होते. थोड्या वेळाने त्यांनी डोळे मिटले आणि म्हणाले, बाळा, जगात कोणीही खरं तर एकटा नसतो. पण मन रिकामं असलं, विचार नकारात्मक असले की एकटेपणाचं ओझं जाणवतं. तुला वाटतं की कोणी तुझ्या सोबत नाही, पण मी तुला सांगतो, जिथे माझं नाम घेतलं जातं तिथे मी स्वतः उपस्थित असतो. मग सांग, तुला खरंच एकटं कसं वाटेल? भक्त विचारतो, स्वामी, पण हे मन इतकं अस्वस्थ का होतं? लोक मला साथ देत नाहीत, तेव्हा रिकामेपण अधिक वाढतं. स्वामी उत्तरले, लोकांवर अवलंबून राहिलास तर एकटेपण कधीच संपणार नाही. कारण लोक बदलतात, पण सेवा, सत्संग आणि नामस्मरण हे कधीच बदलत नाहीत. जेव्हा तू दुसऱ्यांना मदत करतोस तेव्हा त्यांच्या प्रार्थना तुझ्या आयुष्यात प्रेम आणतात. सत्संगात बसलास तर तुझ्या मनातले वाईट विचार नाहीसे होतात आणि नामस्मरण ते तर थेट माझ्याशी जोडणारं साधन आहे. या तिन्ही गोष्टी तुझं मन इतकं भरून टाकतील की एकटेपणाला तिथे जागाच उरणार नाही. ऐका रे माझ्या बाळांनो, एकटेपणा हा शत्रू नाही, तो एक संकेत आहे. तो सांगतो की तुझ्या मनाला आधाराची गरज आहे. तो आधार तुला बाहेरच्या लोकांमध्ये नाही, तर स्वतःच्या सेवेत, सत्संगात आणि नामस्मरणात मिळतो. लक्षात ठेवा, तुम्ही कितीही एकटे वाटले तरी मी कायम तुमच्या पाठीशी आहे. माझं नाम घ्या आणि मनात सांगा, भिवू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. तेव्हा एकटेपण आपोआप नाहीसं होतं. श्री स्वामी समर्थ. अहो, जो हा व्हिडिओ पाहूनही सबस्क्राईब करत नाही त्याचं नशीब चुकतं. म्हणून बाळांनो, आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक द्या आणि कमेंट टाका. नाहीतर नंतर सांगितलं नव्हतं म्हणू नका.